नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, शिवसेनेत बंडखोरी करून मुख्यमंत्री झालेले आणि नंतर शिवसेना पक्ष आणि चिन्हावरच ताबा मिळवलेले एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना अपात्र व्हावे लागेल असा दावा ठाकरे गटाकडून केला जातो आहे. त्यानंतर बघा, नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. दोन हजार चोवीस हे निवडणुकीचे राहणार आहे. वर्षाच्या पहिल्याच महिन्यात जानेवारीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय या महिन्यात येणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रतेचा निर्णय येईल. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. राहुल नार्वेकर शिंदे गटाच्या सोळा आमदारांना अपात्र करणार की स्वतः राजीनामा देऊन संपूर्ण प्रकरणाची नव्याने सुनावणी होणार असा सवाल राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. त्यानंतर बघा, शिवसेनेत बंडखोरी केल्यानंतर एकनाथ शिंदे चाळीस आमदारांना सोबत घेऊन राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्हावर दावा सांगितला आणि निवडणूक आयोगात हा खटलाही जिंकला. मात्र तरीही एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना अपात्र व्हावे लागेल असा दावा ठाकरे गटाकडून केला जात आहे. तर शिंदेच्या बाजूने हा निकाल लागले आणि ठाकरेच्या आमदारावर अपात्रतेची कारवाई होईल असा दावा शिंदेच्या वकिलांनी केला आहे. या चर्चेच्या दरम्यानच या प्रकरणाचे लवाद अर्थात कोर्ट असलेले राहुल नार्वेकर हेच निकाल देण्यापूर्वी विधानसभा अध्यक्ष राजीनामा देतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.